तर आपल्यासोबत बहुजन विकास आघाडीचे Hitendra Thakur आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. माझा आवाज येतोय हितेंद्रजी आपल्याला?
बोला बोला.
जी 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 Vinod Tawde हे पैसे वाटत असल्याचा आरोप आपल्याकडून करण्यात येतो आहे, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
ते वाटप केलंय
जी
आणि आता इकडे बसल्यात हॉटेलमध्ये कार्यकर्त्यांची दीड दोनशे कार्यकर्ते घेऊन बसलेले.
जी
बोला,
आपली या या पुढची जी काही ऍक्शन असेल ती कशी असेल?
कायदेशीर कारवाई करावी रिटर्निंग ऑफिसर इलेक्शन कमिशनच्या आणि पोलिसांनी. नाही तो उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत इकडे मुक्काम विनोद तावडेंचा.
जी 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 हितेंद्रजी, भाजपा सातत्याने बोलत असतो की आम्ही सत्याच्या बाजूने आहोत आणि आता ही अशी परिस्थिती समोर येते, या संदर्भात काय सांग?
अहो, असत्य करण्याएवढी यांच्यापेक्षा पुढे पटाईत कोण आहे का? नालायकपणा करण्यात यांच्या हात कोण पकडू शकतो का? अहो, माजी शिक्षण मंत्री, केंद्रीय सचिव यांना एवढी अक्कल नाही अठ्ठेचाळीस तास अगोदर दुसऱ्या मतदारसंघ सोडायचा असतो.
जी जी मात्र हितेंद्रजी,
वाड्याला वाटप केला आणि इकडे आल्यात.
जी जी त्या विनोद तावडेंनी या संदर्भात तुम्हाला काही फोन वगैरे केला आहे का? तुमचं त्यांच्याशी काही बोलणं झालंय का?
फोन आले, अरे चूक झाली, माफ कर, सोडा मला.
जी
मला पंचवीस पण माझा फोन बघा, कॉल इन्कमिंग कॉल किती आहेत विनोद तावडेंचे.
जी या संदर्भात तुम्ही निवडणूक आयोगाकडे काही तक्रार केली आहे का?
मी आरोनशी बोललाय, मी पोलिसांशी बोललाय.
जी
मला त्या दोघांकडून अपेक्षा नाही, मला त्या दोघांकडून अपेक्षा नाही.
जी
किंवा महाराष्ट्राने अपेक्षा करू नये, देशाने अपेक्षा करू नये का निवडणूक आयोग काय करेल, पोलीस काय करतील, ही अपेक्षाच फोल आहे. म्हणून कार्यकर्ते आल्यात.
जी जी पण भाजपाकडून म्हणते, भाजपाकडून सांगण्यात येतंय की हा आरोप खोटा आहे.
पण आले कशाला इकडे? यांच्या डायऱ्या काय बोलतात, यांचा लॅपटॉप काय बोलतो ते बघा ना.
जी जी जी.